श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा. श्री स्वामी समर्थ. स्वामी प्रिय बाळांनो, तुमचे घर आनंदी आणि सुरक्षित ठेवण्यासाठी हे शेवटपर्यंत ऐकून बघा. आज रात्री तुम्ही विश्रांती घेत असताना देव आर्थिक मदतीसाठी तुमच्या प्रार्थनेचे उत्तर देईल आणि तुम्हाला एक चमत्कारिक आशीर्वाद देईल, ज्यामुळे तुमच्या सर्व चिंता दूर होतील. आजपर्यंत ज्या काही इच्छा तुमच्या अपुऱ्या होत्या त्या देखील पूर्ण होण्यासाठी हा आर्थिक चमत्कार तुम्हाला मदत करणार आहे. येणारे दोन दिवस तुमच्यासाठी अत्यंत शुभ फळ देणारे आहे. तुमची चिंता जी पैशाची आहे ती संपवणारे आहेत. येणारे अठ्ठेचाळीस तास तुमच्यासाठी तुमचे सौभाग्य जागृत करणारे आहे. तुम्हाला हवे असलेले आशीर्वाद प्राप्त होण्याची हीच वेळ आहे आणि हीच संधी आहे. स्वामी म्हणतात, बाळा, मी आज तुझ्यापर्यंत आलो आहे. पुढील काही काळातच तुझी इच्छा पूर्ण होईल. माझा आशीर्वाद निरंतर तुमचे सौभाग्य वाढवणारे आहे. स्वामी म्हणतात, बाळा, तुझे भाग्योदय होण्याचा काळ जवळच आहे. तू घरासाठी जी काही स्वप्न पाहत आहेस ती पूर्ण होण्याचा काळ नजीकच आहे. जेव्हा तुम्ही ती स्वप्न पाहता तेव्हा त्यासाठी देवाकडे प्रार्थना करा, कारण देव तुमची प्रार्थना ऐकत आहे. तुमचे दुःख, कष्ट आणि तुमची गरिबी जाळून टाकणारे आशीर्वाद तुमच्या दिशेने येत आहेत. जर तुम्ही ते स्वीकार करण्यासाठी तत्पर असाल तर या क्षणाला देखील देव तुमच्यासोबत तो चमत्कार देऊन तुमचे सौभाग्य उज्ज्वल होईल. कारण जो कोणी देवांचे आशीर्वाद स्वीकार करतो त्याला कुठलीही कमतरता भासत नाही. स्वामी म्हणतात, बाळा, हा संदेश जर तू ऐकायला घेतला आहेस तर मनापासून श्रद्धेने शेवटपर्यंत ऐक. हा भक्तिमय संदेश तू ऐकत आहेस. तुझी गरिबी, तुझी भीती, तुझे ते कर्ज आणि तुला ज्या गोष्टींपासून भीती वाटत आहे त्या सर्वांचा या रात्रीतून नायनाट होईल. कारण माझे आशीर्वाद ते कार्य करतील की ते तुझ्यातून दूर होईल आणि तुझ्यासाठी एक वैभवशाली घर आनंददायी घर, एक आरामदायी घर निर्माण होणार आहे. तुमची इच्छा परिपूर्णतेने आशीर्वादासह परिपूर्ण होईल यावर विश्वास ठेवा आणि आपले आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी होय स्वामी, मी ते आशीर्वाद स्वीकार करतो अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामींचे आशीर्वाद तुमचे कल्याण करण्यासाठी आहे, तुमच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आहे. तुम्ही ज्या नात्यांपासून दुरावलेले आहात आणि जे तुम्ही कधीही प्राप्त करू इच्छित नाही असे नाते देवांनी तुमच्याजवळून दूर केले आहे. कारण देवांना तुमची ती ऊर्जा माहीत आहे, देवांना तुमचे ते क्लेश माहीत आहे, म्हणूनच देवाने तुमच्याकडून ते नाते दूर केले आहे आणि तुम्हाला हवे असलेले आनंददायी नाते, प्रेम, आपुलकी आणि जिव्हाळा असलेले नाते तुम्हाला प्रदान केलेले आहे. आता तुम्ही चिंता करणे सोडा. देव म्हणतात, बाळा, मी तुझ्यासाठी तेच नाते तुझ्यापर्यंत येऊ देतो जे तुझ्यासाठी योग्य आणि आनंददायक आहे, जे नेहमीच तुझ्या मनाला सुखावतात, जे तुला भरपूर आदर, प्रेम आणि आपुलकीच्या भावनेने जवळ करू इच्छितात. स्वामी म्हणतात, बाळा, जे कोणी माझ्याकडे त्या प्रेमासाठी आतुरतेने प्रार्थना करत आहे त्याला ते प्रेम नक्कीच मिळणार आहे. त्याची आशा लवकरच पूर्ण करणारे आशीर्वाद मी त्याच्या दिशेने पाठवत आहे. त्यांनी सज्ज असावे आणि जेव्हा माझे संकेत त्याला प्राप्त होतील तेव्हा त्यांच्याकडे ते नाते प्रेमासहित, आनंदासहित त्यांना प्राप्त होईल. तुमच्या नात्यातून आजपर्यंत तुम्हाला कधीकधी काही दुरावा वाटला असेल तर तोही नाहीसा होईल आणि तुमच्यात ते सुसंवाद पुन्हा प्रस्थापित केल्या जातील ज्यासाठी तुम्ही आजपर्यंत वाट पाहत आहात. तुमची आता वाट पाहणे थांबून तुम्हाला ते आशीर्वाद दिल्या जातील. स्वामी म्हणतात, बाळा, माझ्याकडे जे कोणी आर्थिक प्रश्न घेऊन आलेले आहेत त्यांच्या आर्थिक प्रश्नांना सोडवण्यासाठी त्यांना योग्य मार्गदर्शन मी देणार आहे. त्या मार्गावर ते चाललेत की त्यांचे अनेक अडथळे दूर होऊन त्यांच्यासाठी असे आर्थिक संपन्नतेचे मार्ग खुले होणार आहेत ज्यासाठी त्यांनी तत्पर असावे. जेव्हा ते मार्ग तुम्हाला दाखवल्या जातील तेव्हा तुम्ही सज्ज असावे. त्या मार्गावर चालून तुम्ही ती संपत्ती, ते आनंद ते वैभव प्राप्त करणार आहात, तेव्हा देवांचे आशीर्वाद तुमच्या दिशेने येऊन तुमच्या आयुष्यात ते अद्भुत चमत्कार घडवणार आहे, ज्यासाठी तुम्ही आधीच प्रयत्न करत आहात. तुमच्या प्रयत्नांना देव मोठे यश देऊ इच्छितात. जर तुम्ही ते स्वीकारण्यासाठी सज्ज असाल तर होय माऊली, मी तयार आहे अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामी म्हणतात, बाळा, जे कोणी माझी सेवा करून त्या सेवेतून माझ्याकडे आशीर्वाद आणि चमत्कार मागू इच्छितात त्यांचे पद आणि त्यांचे खूप काही असे परिवर्तित आशीर्वाद त्यांच्या दिशेने येत आहेत. त्यांच्या पदात त्यांना उन्नती प्राप्त होणार आहे. तुमच्या बढतीसाठी तुम्ही देवाला केलेली प्रार्थना स्वीकार होत आहे. तुम्ही जर अपेक्षित यश खूप काही असे जे तुम्हाला अशक्य वाटत आहे त्यासाठी मनापासून देवाचा धावा करा, देवाचे नामस्मरण करा आणि जे तुम्हाला अशक्य वाटते त्यासाठी देवाला प्रार्थना करा की हे स्वामी देवा, जे आज मला अशक्य वाटत आहे पण ते तुम्हाला शक्य आहे, तुम्ही सहज ते मला देऊ शकाल. त्यासाठी देवाची विनंती आणि प्रार्थना करा. देव नक्कीच तुमची प्रार्थना ऐकतील यावर विश्वास ठेवा. देवाची ऊर्जा सतत जागृत आहे. देव तुमच्या दिशेने ते आशीर्वाद पाठवत आहेत, ते घेण्यासाठी सज्ज व्हा. स्वामी म्हणतात, बाळा, तू केलेले प्रयत्न सफलतापूर्वक पूर्ण होऊन तुला ते मोठे यश प्राप्त होताना तुझ्याकडे एक धन आगमनाचे स्रोत लवकरच खुले केल्या जाणार आहे. त्यातून तुला इतके धन प्राप्त होणार आहे, कारण तू सच्चा भक्त आहेस. तू सच्च्या मार्गावर चालून ते सर्व काही प्राप्त करू इच्छितो. तुझे पराक्रम आणि तू श्रद्धेने केलेली भक्ती कधीही वाया जाणार नाही. तू त्या दिशेने जे काही प्रयत्न केले आहेत त्यात तुला आता भरघोस यश प्राप्त होणार आहे, ज्याची अपेक्षाही तू पूर्वी केलेली नव्हती, पण देवाकडे प्रार्थना मात्र केली होती. आता प्रार्थना ऐकल्या गेली आहे आणि त्याचे उत्तर तुला मी या रात्रीतून देत आहे. ते तुझ्यासाठी योग्य आणि सफलतापूर्वक असे मार्ग उघडणार आहेत जे कधीही तुझ्यासाठी देव बंद करणार नाही.
कोणतीच त्यात कार्यात काहीही अडचण येणार नाही. तुम्ही जेव्हा देवाची प्रार्थना करता तेव्हा तात्पुरते काहीही मागू नका. जे तुम्हाला हवे आहे ते मन मोकळे करून देवाकडे प्रार्थना करा आणि देवावर विश्वास ठेवा. देव तुमच्या हितासाठी कार्य करत आहे. तुमच्यासाठी जे सर्वोत्तम आहे ते तुमच्या दिशेने देव पाठवत आहे. जर कोणत्या गोष्टींना काही काळ लागत आहे तर तो काळही तुमच्यासाठी सर्वोत्तम आहे हे जाणावे. कधीही घाईने घेतलेले निर्णय चुकीच्या दिशेने वळू शकतात, म्हणून शांततेत काही निर्णय घ्या, कारण निर्णय कधीही चुकणार नाहीत आणि तुम्ही कुठल्याही चुकीच्या मार्गाने जाणार नाहीत यावर विश्वास ठेवा. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या कार्यात तुझे वर्चस्व वाढेल, तुला अधिक धन संपादन होईल, तुझा मान सन्मानही या दिवसांमध्ये अधिक वृद्धिंगत केल्या जाणार आहे. कारण बाळा, तू जे काही कर्म करत आहेस त्यामुळे तुला देवांचे आशीर्वाद निरंतर येत आहे. जो कोणी माझा प्रिय बाळ हा संदेश ऐकत आहे त्याला मी सांगू इच्छितो की तू मागील काळात काही चांगले कर्म केले आहे, त्याच चांगल्या कर्माचे फळ तुला प्राप्त होण्याची वेळ येत आहे. म्हणून शांत रहा आणि तुमच्या दिशेने जे आशीर्वाद चमत्कार येत आहेत त्यांना आनंदाने स्वीकार करा. तुमच्या चिंता, क्लेश आणि भीती, भय हरण करण्यासाठी देवाला या क्षणाला देखील प्रार्थना करा आणि तुमची प्रार्थना स्वामी ऐकतील यावर संपूर्ण विश्वास ठेवा. तुम्हाला आरामदायक घर दिल्या जाईल. तुमच्या वास्तूत अनेक सुख सुविधा प्राप्त होतील आणि तुमचा जीवनस्तर उंचावेल यासाठी देवाला प्रार्थना करा. तुम्ही लवकरच देवांच्या आशीर्वादांचा आणि चमत्कारांचा अनुभव घेण्यासाठी तयार केल्या जात आहात. तेव्हा मनापासून येणारे आशीर्वाद स्वीकार करा, येणारे चमत्कार स्वीकार करा. कारण जेव्हा तुम्ही मनापासून ते चमत्कार आणि आशीर्वाद स्वीकार करता तेव्हा नक्कीच ते तुमच्यासोबत घडू लागतात. मनातल्या नकारात्मक ऊर्जेला नाहीसे करण्यासाठी देवाचे ध्यान, चिंतन, मनन एकाग्र मनाने करा. देवाला प्रार्थना करा. ती प्रार्थना देव ऐकत आहेत अशी मनोमन इच्छा करा आणि मग बघा देवांचा चमत्कार. देवांचे आशीर्वाद अफाट आणि अनंत आहे. देवाची ऊर्जा अनंत आहे. ती सतत तुमच्याकडे शुभ ऊर्जा प्रवाहित होत आहे. त्याचा आनंद घ्या, त्यात रममाण व्हा. देवाचे स्मरण करा. देवाचे नाम स्मरण केल्याने तुम्हाला कुठेही अडचण जाणवणार नाही. तुमचे मन शुद्ध आणि पवित्र होईल. आज झोपी जाताना जेव्हा तुम्ही देवाचे स्मरण करून झोपाल तेव्हा देव नक्कीच तुमच्यासाठी रात्रीतून काही आशीर्वाद तुम्हाला देतील, यावर विश्वास ठेवा. तुमच्यासाठी उद्या जेव्हा तुम्ही उठाल तेव्हा एक नवीन आनंदाची बातमी तुमची वाट पाहत असेल आणि एक चमत्कार घडेल जो तुमचे जीवन परिवर्तन करेल, यावर विश्वास ठेवा. आणि होय, मी विश्वास करतो अशी कमेंट करायला विसरू नका. या घोर कलियुगातही देव जागृत आहे याचा अनुभव कित्येक भक्त करत आहेत. त्यांना स्वामीचे अनेक अनुभव येत आहेत. तर तुम्हालाही काही अनुभव आले असतील तर होय, मी ते अनुभव केले आहे अशी कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ जप करत राहा, कारण तुमचे सर्व काही क्लेश, तुमच्या मनातील दुःख, यातना दूर करणारा हा पवित्र मंत्र जेव्हा तुम्ही आपल्या वाणीद्वारा जास्तीत जास्त वेळा कराल तेव्हा तुम्ही अधिक सुख, आनंद प्राप्त कराल. देवाच्या नामात दिव्य शक्ती आहे याचा अनुभव तुम्ही करणार आहात. तेव्हा नक्कीच झोपण्या अगोदर देवाचे श्री स्वामी समर्थ जप अकरा वेळ किंवा तुमच्या मनात येईल तितका वेळ तुम्ही करू शकता. तर नक्कीच तो जप केल्यावर तुम्हाला किती शांतीची निद्रा लागेल हे तुमच्या ध्यानी येईल. देवाचे नाम अनंत आहे, त्यात अत्यंत सकारात्मक ऊर्जा आहे. तेव्हा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, तुमच्या मुलाबाळांना सुखी आनंदी ठेवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. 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 Shree Swami Samarth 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 जय जय स्वामी समर्थ.